तुम्ही राजकारणी नंतर आहात, तुम्ही पहिले हिंदू आहात हे विसरता कामा नये. म्हणून बावीस जानेवारीला माझ्याकडून एक आव्हान आहे तुम्हाला. काय आव्हान आहे? प्रत्येकाने आपल्या घरावर गुढी किंवा भगवा झेंडा उभारायचा. आपल्या घरावर गुढी किंवा भगवा झेंडा उभारायचा, आपल्या दारामध्ये सुंदर रांगोळ्या काढायच्या आणि आपल्या माडा कॉलनीत असेल, आपल्या नगरात असेल, गावात असेल, दिंडी प्रदक्षिणा काढायची आणि रामाचं मंदिर असो, हनुमंतरायाचं मंदिर असो, भगवान शंकराचं मंदिर असो, त्या मंदिरावर जाऊन सामूहिक आरती करायची आणि दीपावलीसारखा आनंद आपण आपल्या जीवनात साजरा करा. आपण अरे आपण त्या इतिहासाचे साक्षीदार आहोत, हे आपलं भाग्य आहे महाराज, हे आपलं भाग्य आहे, लक्षात ठेवा. एवढी जाता जाता तुम्हाला या ठिकाणी विनंती करणार आहे, एवढा संदेश आणि आमचं भाग्य आहे महाराज. आम्ही आता मी बोललो नाही पण तुम्ही पुढे आहेत म्हणून बोलतो. आम्ही पुरुषोत्तम महाराज पाटील, मी विशाल महाराज खोले आणि माऊली महाराज पठाडे, आम्हाला एक अजून भाग्य मिळालं की या राम मंदिराच्या निमित्तानं आपल्या महाराष्ट्रातून विदेशात गेलेले, दुबईला राहायला गेलेले सर्व महाराष्ट्रीयन मंडळींनी तिथं kirtan महोत्सव आयोजित केला आणि आम्ही सतरा तारखेला तिकडं जाणार आहेत आणि पुन्हा बावीस तारखेला रिटर्न येणार आहे. म्हणजे आपल्या या राम मंदिराचं वारं आता विदेशापर्यंत जाऊन पोहोचलं आणि दुबईला सुद्धा मंदिर झालं आणि त्या मंदिराचं उद्घाटन, लोकार्पण मोदी साहेबांच्या हातानं होणार आहे. आपली संस्कृती विदेशात घेऊन चालले लोक आणि आपल्याला आपली जर लाज वाटत असेल तर याच्यासारखं दुर्भाग्य आपल्या जीवनात दुसरं कोणतंच नाही आहे. म्हणून माझी पुन्हा एकदा विनंती आहे, आपण हा उत्सव सर्वांनी आनंदाने साजरा करा. कोणी म्हणाल मग याचा फायदा बी जे पीला होईल. अजून स्पष्ट करतो, मतदान कुणालाही करा पण उत्सव साजरा करा. अजून काय क्लिअर करायचं? जे जास्त पैसे देईल त्याला करा, बस हेच करणार आहेत आपण. हे बी मोकळं सांगतो, बरोबर आहे ना? पण तो उत्सव जीवनातला डावलू नका, सोडू नका. ही सुवर्ण संधी, हा सोन्याचा दिवस आपल्या आयुष्यात आलाय, आपण त्याचं सोनं करा महाराज, लक्षात ठेवा. एवढीच पुन्हा एकदा विनंती करतो. पाच मिनिटं जास्त झाले, कारण हे बोलायचं मला वाढवलं म्हणून जास्त झाले, त्याबद्दल सर्वांची क्षमा माफी. पुन्हा एकदा दोनही मृदंगाचार्य ओंकार महाराज, आमचे भागवत महाराज, भागवत महाराज, ओंकार महाराज, आमचे माधव बाबा, इकडं सगळी मंडळी, आमचे मार्गदर्शक महाराज राम महाराज, आमचे जोगदंड भाऊ, परमार्थप्रेमी जोगदंड भाऊ, एवढी मोठी श्रीमंती भाऊंकडं आज आहे, पण तरीसुद्धा परमार्थिक जीवन जगतात बरं. कारण साधू संतांच्या सानि एवढ्या श्रीमंत माणसानं धाब्यावर भेटायला पाहिजे, पण त्यांचं भाग्य आहे ते kirtan ऐकायला बसतात. हा, संपत्ती आणि दया दोन्ही वसती एके ठाया, लक्षात ठेवा, हे भाग्य आहे त्यांचं बघा. आणि आमचे परमार्थप्रेमी ज्यांचा आज वाढदिवस, जन्मदिवस आहे, आमचे अण्णा, सारखं भागवताचं पारायण त्यांचं चालू असतं बरं का. आमचे करमाडकर अण्णा, अण्णांना जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्यासाठी एक सांगेन मी. हम्म.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर जैसा ओठातुनी उघळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आपल्या जीवनाचा आनंद सुगंधासारखा दरवळावा, जिजूनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, हे जाणता जीवनाचा प्रारंभ तो ओळखावा. परमा नेहमी प्रत्येक महाराजांच्या सोबत असतात. आम्ही उगाच कोणाचं नाव घ्यायला मोकळे नाही. हा, रात्री चारला मी एकदा फोन केला होता न सांगता त्यांना, आणि सगळं म्हटलं थांबायचं कुठं थांबायचं कुठं. पहिल्या वाटलं संभाजीनगरला कुठंतरी मागे थांबू, मग वाटलं कुठंतरी बाळापूरला थांबू, मग पुन्हा मधला रस्ता दिसला, म्हणलं करमाडला जाऊ. ड्रायव्हर म्हणे पण जायचं कुणाकडं? म्हणलं अण्णा कशाले. चारला फोन केला, म्हणलं अण्णा मी आराम करायचं. हो म्हणे या ना महाराज. हे हे बघा, दोन तासासाठी महाराजावर प्रेम करणारे खूप आहेत, बावीस तास प्रेम करणारे कमी लोक आहेत. त्याच्यात आहेत हा, लक्षात ठेवा. म्हणून त्यांनाही धन्यवाद देतो. माझे मित्र निस्वार्थ माझ्यावर प्रेम करणारे, हा कोणत्या अपेक्षेविना अतिशय सुंदर जीवन आमचे विठ्ठल महाराज शिंदे, एकदम प्रेमळ स्वभाव आहे. महाराजांना मी माझ्याकडून धन्यवाद देतो. आणि आज आमचे दादा जास्तीत जास्त झी टॉकीजवर आपण ज्यांना पाहतो, आमच्या मंडळीला पण तुमची कथा फार आवडते. नाही ते म्हणते अहो मी आता एवढ्या माणसात खोटं कसं बोललो, म्हणजे एकटा असल्यावर बोलतो असं बी समजू नका बरं का. पण ते म्हणले अहो त्या शेवाळे महाराजांची कथा खूप सुंदर असते, ऐकतात. आता घरी आम आपल्याला जरी वेळ नसला तर घरची मंडळी ऐकते ना, आहे का नाही. म्हणून आणि नेहमी वेगळं वेगळं असतं बरं का. त्या झी टॉकीजवाले मलाही म्हणतात कथा करा, पण ते टायमिंग जुळत नाही. आणि महाराजांचं वेगळ्या वेगळ्या ग्रंथावर चिंतन करून ते कथा करत राहतात. म्हणून असं एक अभ्यासू व्यक्तिमत्व आपण निवडलात, म्हणून तुम्हा कॉले कॉलनीवाल्याला मी धन्यवाद देतो. त्यांची किंमत करा बरं. ते झी टॉकीजला वेळ देत नाहीत, ते तुम्हाला वेळ दिलाय त्यांनी. बरं फडसाहेब किंमत करा.
हो, प्रेमही करा आणि किंमतही करा, बरोबर आहे. लक्षात ठेवा, पुणे वजनदार आहे महाराज, तेवढ्या वजनाचं असलं पाहिजे सगळं, आहे का नाही? म्हणून त्यांना धन्यवाद देतो. आमचे बाबा, बाबांची पण गाथा ज्ञानेश्वरी पाठ आहे बरं का. अतिशय आमच्या भागात परमार्थिक जीवन जगणारे आहेत आणि बाबा आहेत, बाबांना धन्यवाद देतो. हरिभक्तपरायण आमचे बनकर महाराज, बनकर महाराज आहे.
बनकर महाराज.
अजून बरीचशी महाराज आहे, मला सगळ्यांचा परिचय नाही. मी संभाजीनगरला काही माझं जास्त येणं नाही, आताशी येती जाती एकदा झाली परिचय होईल, बरोबर आहे ना. म्हणून पुन्हा एकदा तुम्हा सगळ्या उपस्थित कीर्तनकारांना धन्यवाद देतो. सगळे मीडियाचे बांधव आहेत, सगळ्यांना धन्यवाद. मी कुणालाच ते नाही म्हणत नाही लावायला, फक्त कॅप्शन चांगलं द्या. धोतरनी सटलन, पोट दुखसतो हसान, हे असं काही टाकू नका. मार्मिक टाका, त्याच्यातलं काही नकोसं असेल ते एडिट करा. ज्यानं समाजात वाद निर्माण होईल, संभ्रम निर्माण होईल असं एडिट करा, चांगलं समाजाच्या समोर आणा, एवढीच तुम्हा सगळ्यांना विनंती आहे. तुमच्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करावं, या सगळ्याच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, घंटीला दाबायला विसरू नका. बस एवढे पुन्हा विनंती. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद. वाणीला विराम. भेटूया पुन्हा कधीतरी, तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानेश्वर माऊली.